नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण मस्तपैकी झणझणीत असं सुक्कं मोकळं पिठलं बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवले आहे. कढई व्यवस्थित गरम करून घ्यायची, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं 2 चमचे. तेल थोडंसं जास्त वापरायचं याला, त्यामुळे खमंग होतं आपलं पिठलं. तेल व्यवस्थित गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडून द्यायची अगोदर, त्यानंतरच जिरं घालून घ्यायचं, ते छान फुलवून घ्यायचं. थोडंसं हिंग घालायचं. जिरं मोहरी व्यवस्थित फुलवून घ्यायचं, तरच आपल्या फोडणीला किंवा आपल्या पिठल्याला चव छान लागते. आता लगेचच आपण त्याच्यामध्ये उभा पातळ चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा थोडासा जास्त वापरायचा. ठेचलेला लसूण घालायचा. व्यवस्थित छान परतून घ्यायचं, मिक्स करायचं व्यवस्थित आणि गुलाबी रंग येईपर्यंत छान असं परतून घ्यायचं. छान परतला गेला आपला कांदा. आता त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा, तोही व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा छान परतून झाला आपला. आता त्याच्यामध्ये आपण लाल तिखट घालूया, थोडीशी हळद, धना जिरा पावडर मिक्स करायचं व्यवस्थित. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तुम्ही तेवढं तिखट घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण 1 वाटी बेसन घालून घेऊया. आणि हे बेसन आहे ना 5 मिनटं असंच तव्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचं व्यवस्थित. कच्चेपणा पूर्ण बेसनाचा निघून गेला पाहिजे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर कोरडा आवडत असेल त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि परतून घ्यायचं. जास्त ओला पाहिजे असेल तर आपण थोडंसं पाणी वाढवू शकता याच्यामध्ये, खूप छान लागतं चवीला. तर 5 मिनिटं याला वाफ झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. तर मस्त तयार झाला आपला झुणका. मस्त फोडलेला कांदा, लोणचं, पापड आणि पोळीसोबत सर्व करायचं. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.